नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 288 मतदारसंघामध्ये महायुती व महाविकास आघाडीच्या घटक पक्षामधील कोणत्या मतदारसंघातून कोणत्या पक्षाचा उमेदवार विजयी झाले याची सविस्तर यादी पाहूयात. अक्कलकुवा मतदारसंघातून शिवसेनेचे आमशा पाडवी, शहादा मतदारसंघातून भाजपचे राजेश पाडवी, नंदुरबार मतदारसंघातून भाजपचे विजयकुमार गावित, नवापूर मतदारसंघातून काँग्रेसचे शिरीषकुमार नाईक, साक्री मतदारसंघातून शिवसेनेच्या मंजुळा गावित, धुळे ग्रामीण मतदारसंघातून भाजपचे राघवेंद्र पाटील, धुळे शहर मतदारसंघातून भाजपचे अनुप अग्रवाल, सिंदखेडा मतदारसंघातून भाजपचे जयकुमार रावल, शिरपूर मतदारसंघातून भाजपचे काशीराम पावरा, चोपडा मतदारसंघातून शिवसेनेचे चंद्रकांत सोनावणे, रावेर मतदारसंघातून भाजपचे अमोल जावळे, भुसावळ मतदारसंघातून भाजपचे संजय सावकारे, जळगाव शहर मतदारसंघातून भाजपचे सुरेश भोळे, जळगाव ग्रामीण मतदारसंघातून शिवसेनेचे गुलाबराव पाटील, अमळनेर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल पाटील, एरंडोल मतदारसंघातून शिवसेनेचे अमोल पाटील, चाळीसगाव मतदारसंघातून भाजपचे मंगेश चव्हाण, पाचोरा मतदारसंघातून शिवसेनेचे किशोर पाटील, जामनेर मतदारसंघातून भाजपचे गिरीश महाजन, मुक्ताईनगर मतदारसंघातून शिवसेनेचे चंद्रकांत पाटील, मलकापूर मतदारसंघातून भाजपचे चैनसुख संचेती, बुलढाणा मतदारसंघातून शिवसेनेचे संजय गायकवाड, चिखली मतदारसंघातून भाजपच्या श्वेता महाले, सिंदखेड राजा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोज कायंदे, मेहकर मतदारसंघातून शिवसेनेचे सिद्धार्थ खरात, खामगाव मतदारसंघातून भाजपचे आकाश फुंडकर, जळगाव जामोद मतदारसंघातून भाजपचे संजय कुटे, अकोट मतदारसंघातून भाजपचे प्रकाश भारसाखळे, बाळापूर मतदारसंघातून शिवसेनेचे नितीन देशमुख, अकोला पश्चिम मतदारसंघातून काँग्रेसचे साजिद खान पठाण, अकोला पूर्व मतदारसंघातून भाजपचे रणधीर सावरकर, मूर्तिजापूर मतदारसंघातून भाजपचे हरीश पिंपळे, रिसोड मतदारसंघातून काँग्रेसचे अमित झनक, वाशिम मतदारसंघातून भाजपचे श्याम खोडे, कारंजा मतदारसंघातून भाजपच्या सई डहाके, धामणगाव रेल्वे मतदारसंघातून भाजपचे प्रताप अडसर, बडनेरा मतदारसंघाचे महायुतीचे रवी राणा, अमरावती मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सुलभा खोडके, तिवसा मतदारसंघातून भाजपचे राजेश वानखेडे, दर्यापूर मतदारसंघातून शिवसेनेचे गजानन लवटे, मेळघाट मतदारसंघातून भाजपचे केवलराम काळे, अचलपूर मतदारसंघातून भाजपचे प्रवीण तायडे, मोर्शी मतदारसंघातून भाजपचे उमेश यावलकर, आर्वी मतदारसंघातून भाजपचे सुमित वानखेडे, देवळी मतदारसंघातून भाजपचे राजेश बकाणे, हिंगणघाट मतदारसंघातून भाजपचे समीर कुणावार, वर्धा मतदारसंघातून भाजपचे पंकज भोयर, काटोल मतदारसंघातून भाजपचे चरणसिंग ठाकूर, सावनेर मतदारसंघातून भाजपचे आशिष देशमुख, हिंगणा मतदारसंघातून भाजपचे समीर मेघे, उमरखेडे मतदारसंघातून काँग्रेसचे संजय मेश्राम, नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून भाजपचे देवेंद्र फडणवीस, नागपूर दक्षिण मतदारसंघातून भाजपचे मोहन मते, नागपूर कृष्ण मतदारसंघातून भाजपचे कृष्णा खोपडे, नागपूर मध्य मतदारसंघातून भाजपचे प्रवीण दटके, नागपूर पश्चिम मतदारसंघातून काँग्रेसचे विकास ठाकरे, नागपूर उत्तर मतदारसंघातून काँग्रेसचे नितीन राऊत, कामठी मतदारसंघातून भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, रामटेक मतदारसंघातून शिवसेनेचे आशिष जयस्वाल, तुमसर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू कारेमोरे, भंडारा मतदारसंघातून शिवसेनेचे नरेंद्र भोंडेकर, साकोली मतदारसंघातून काँग्रेसचे नानाभाऊ पटोले, मोरगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे राजकुमार बडोले, तिरोरा मतदारसंघातून भाजपचे विजय रहांगडाले, गोंदिया मतदारसंघातून भाजपचे विनोद अग्रवाल, आमगाव मतदारसंघातून भाजपचे संजय पुरम, आरमोरी मतदारसंघातून काँग्रेसचे रामदास मेश्राम, गडचिरोली मतदारसंघातून भाजपचे मिलिंद नरोटे, अहेरी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे धर्माराव बाबा आत्राम, राजुरा मतदारसंघातून भाजपचे देवराव भोंगले, चंद्रपूर मतदारसंघातून भाजपचे किशोर जोरगेवार, बल्लारपूर मतदारसंघातून भाजपचे सुधीर मुनगंटीवार, ब्रह्मपुरी मतदारसंघातून काँग्रेसचे विजय वडेट्टीवार, चिमूर मतदारसंघातून भाजपचे बंटी भांगडिया, वरोरा मतदारसंघातून भाजपचे करण देवतळे, वणी मतदारसंघातून शिवसेनेचे संजय दरेकर, राळेगाव मतदारसंघातून भाजपचे अशोक उईके, यवतमाळ मतदारसंघातून काँग्रेसचे अनिल मंगुळकर, दिग्रस मतदारसंघातून शिवसेनेचे संजय राठोड, आर्णी मतदारसंघातून भाजपचे राजू तोडसाम, पुसद मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे इंद्रनील नाईक, उमरखेड मतदारसंघातून भाजपचे किशन वानखेडे, किनवट मतदारसंघातून भाजपचे भीमराव केराम, हदगाव मतदारसंघातून शिवसेनेचे संभाजी कोहळीकर, भोकर मतदारसंघातून भाजपच्या श्रीजया चव्हाण, नांदेड उत्तर मतदारसंघातून शिवसेनेचे बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिण मतदारसंघातून शिवसेनेचे आनंद तिडके, लोहा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रताप चिखलीकर, नायगाव मतदारसंघातून भाजपचे राजेश पवार, देगलूर मतदारसंघातून भाजपचे जितेश अंतापूरकर, मुखेड मतदारसंघातून भाजपचे तुषार राठोड, वसमत मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रकांत नवघरे, कळमनुरी मतदारसंघातून शिवसेनेचे संतोष बांगर, हिंगोली मतदारसंघातून भाजपचे तानाजी मुटकुळे, जिंतूर मतदारसंघातून भाजपच्या मेघना बोर्डीकर, परभणी मतदारसंघातून शिवसेनेचे राहुल पाटील, गंगाखेड मतदारसंघातून महायुतीचे रत्नाकर गुट्टे, पाथरी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर, परतूर मतदारसंघातून भाजपचे बबन लोणीकर, घनसावंगी मतदारसंघातून शिवसेनेचे हिकमत उढाण, जालना मतदारसंघातून शिवसेनेचे अर्जुन खोतकर, बदनापूर मतदारसंघातून भाजपचे नारायण कुचे, भोकरदन मतदारसंघातून भाजपचे संतोष दानवे, सिल्लोड मतदारसंघातून शिवसेनेचे अब्दुल सत्तार, कन्नड मतदारसंघातून शिवसेनेच्या संजना जाधव, फुलंब्री मतदारसंघातून भाजपच्या अनुराधा चव्हाण, औरंगाबाद मध्य मतदारसंघातून शिवसेनेचे प्रदीप जयस्वाल, औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातून शिवसेनेचे संजय शिरसाट, औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून भाजपचे अतुल सावे, पैठण मतदारसंघातून शिवसेनेचे विलास भुमरे, गंगापूर मतदारसंघातून भाजपचे प्रशांत बंब, वैजापूर मतदारसंघातून शिवसेनेचे रमेश बोरनारे, नांदगाव मतदारसंघातून शिवसेनेचे सुहास कांदे, मालेगाव मध्य मतदारसंघातून EMIचे मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल, मालेगाव बाह्य मतदारसंघातून शिवसेनेचे दादाजी भुसे, बागलाण मतदारसंघातून भाजपचे दिलीप बोरसे, कळवण मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नितीन पवार, चांदवड मतदारसंघातून भाजपचे राहुल आहेर, येवला मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ, सिन्नर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिकराव कोकाटे, निफाड मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप बनकर, दिंडोरी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नरहरी झिरवळ, नाशिक पूर्व मतदारसंघातून भाजपचे राहुल ढिकाले, नाशिक मध्य मतदारसंघातून भाजपच्या देवयानी फरांदे, नाशिक पश्चिम मतदारसंघातून भाजपच्या सीमा हिरे, देवळाली मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरोज अहिरे, इगतपुरी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे हिरामन खोसकर, डहाणू मतदारसंघातून भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे विनोद निकोले, विक्रमगड मतदारसंघातून भाजपचे हरिश्चंद्र भोये, पालघर मतदारसंघातून शिवसेनेचे राजेंद्र गावित, बोईसर मतदारसंघातून शिवसेनेचे विलास तरे, नालासोपारा मतदारसंघातून भाजपचे राजन नाईक, वसई मतदारसंघातून भाजपच्या स्नेहा दुबे, भिवंडी ग्रामीण मतदारसंघातून शिवसेनेचे शांताराम मोरे, शहापूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दौलत दरोडा, भिवंडी पश्चिम मतदारसंघातून भाजपचे महेश चौगुले, भिवंडी पूर्व मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे रईस शेख, कल्याण पश्चिम मतदारसंघातून शिवसेनेचे विश्वनाथ भोईर, मुरबाड मतदारसंघातून भाजपचे किसन कथोरे, अंबरनाथ मतदारसंघातून शिवसेनेचे बालाजी किणीकर, उल्हासनगर मतदारसंघातून भाजपचे कुमार आयलानी, कल्याण पूर्व मतदारसंघातून भाजपच्या सुलभा गायकवाड, डोंबिवली मतदारसंघातून भाजपचे रवींद्र चव्हाण, कल्याण ग्रामीण मतदारसंघातून शिवसेनेचे राजेश मोरे, मीरा भाईंदर मतदारसंघातून भाजपचे नरेंद्र मेहता, ओवळा माजिवडा मतदारसंघातून शिवसेनेचे प्रताप सरनाईक, कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून शिवसेनेचे एकनाथ शिंदे, ठाणे मतदारसंघातून भाजपचे संजय केळकर, मुंब्रा कळवा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड, ऐरोली मतदारसंघातून भाजपचे गणेश नाईक, बेलापूर मतदारसंघातून भाजपच्या मंदा म्हात्रे, बोरिवली मतदारसंघातून भाजपचे संजय उपाध्याय, दहिसर मतदारसंघातून भाजपच्या मनीषा चौधरी, मागाठाणे मतदारसंघातून शिवसेनेचे प्रकाश सुर्वे, मुलुंड मतदारसंघातून भाजपचे मिहीर कोटेचा, विक्रोळी मतदारसंघातून शिवसेनेचे सुनील राऊत, भांडूप पश्चिम मतदारसंघातून शिवसेनेचे अशोक पाटील, जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून शिवसेनेचे अनंत बाळा नर, दिंडोशी मतदारसंघातून शिवसेनेचे सुनील प्रभू, कांदिवली पूर्व मतदारसंघातून भाजपचे अतुल भातखळकर, चारकोप मतदारसंघातून भाजपचे योगेश सागर, मालाड पश्चिम मतदारसंघातून काँग्रेसचे अस्लम शेख, गोरेगाव मतदारसंघातून भाजपच्या विद्या ठाकूर, वर्सोवा मतदारसंघातून शिवसेनेचे हरुण खान, अंधेरी पश्चिम मतदारसंघातून भाजपचे अमित साटम, अंधेरी पूर्व मतदारसंघातून शिवसेनेचे मुरजी पटेल, विले पार्ले मतदारसंघातून भाजपचे पराग अळवणी, चांदिवली मतदारसंघातून शिवसेनेचे दिलीप लांडे, घाटकोपर पश्चिम मतदारसंघातून भाजपचे राम कदम, घाटकोपर पूर्व मतदारसंघातून भाजपचे पराग शहा, मानखुर्द मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे अबू आझमी, अणुशक्ती नगर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सना मलिक, चेंबूर मतदारसंघातून शिवसेनेचे तुकाराम काते, कुर्ला मतदारसंघातून शिवसेनेचे मंगेश कुडाळकर, कलिना मतदारसंघातून शिवसेनेचे संजय पोतनीस, वांद्रे पूर्व मतदारसंघातून शिवसेनेचे वरुण सरदेसाई, वांद्रे पश्चिम मतदारसंघातून भाजपचे आशिष शेलार, धारावी मतदारसंघातून काँग्रेसच्या ज्योती गायकवाड, सायन कोळीवाडा मतदारसंघातून भाजपाचे कॅप्टन तामिळ सेल्वन, वडाळा मतदारसंघातून भाजपचे कालिदास कोळंबकर, माहीम मतदारसंघातून शिवसेनेचे महेश सावंत, वरळी मतदारसंघातून शिवसेनेचे आदित्य ठाकरे, शिवडी मतदारसंघातून शिवसेनेचे अजय चौधरी, भायखळा मतदारसंघातून शिवसेनेचे मनोज जामसुतकर, मलबार हिल मतदारसंघातून भाजपचे मंगलप्रभात लोढा, मुंबादेवी मतदारसंघातून काँग्रेसचे अमीन पटेल, कुलाबा मतदारसंघातून भाजपचे राहुल नार्वेकर, पनवेल मतदारसंघातून भाजपचे प्रशांत ठाकूर, कर्जत मतदारसंघातून शिवसेनेचे महेंद्र थोरवे, उरुण मतदारसंघातून भाजपचे महेश बालदी, पेण मतदारसंघातून भाजपचे रवींद्र पाटील, अलिबाग मतदारसंघातून शिवसेनेचे महेंद्र दळवी, श्रीवर्धन मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदिती तटकरे, महाड मतदारसंघातून शिवसेनेचे भरत गोगावले, जुन्नर मतदारसंघातून अपक्ष शरद सोनवणे, आंबेगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप वळसे पाटील, खेड आळंदी मतदारसंघातून शिवसेनेचे बाबाजी काळे, शिरूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्ञानेश्वर कटके, दौंड मतदारसंघातून भाजपचे राहुल कुल, इंदापूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे, बारामती मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार, पुरंदर मतदारसंघातून शिवसेनेचे विजय शिवतारे, भोर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे शंकर मांडेकर, मावळ मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील शेळके, चिंचवड मतदारसंघातून भाजपचे शंकर जगताप, पिंपरी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अण्णा बनसोडे, भोसरी मतदारसंघातून भाजपचे महेश लांडगे, वडगाव शेरी मतदारसंघातून राष्ट्रवादीचे बापूसाहेब पठारे, शिवाजीनगर मतदारसंघातून भाजपचे सिद्धार्थ शिरोळे, कोथरूड मतदारसंघातून भाजपचे चंद्रकांत पाटील, खडकवासला मतदारसंघातून भाजपचे भीमराव तापकीर, पर्वती मतदारसंघातून भाजपच्या माधुरी मिसाळ, हडपसर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे चेतन तुपे, पुन्हा कंटोन्मेंट मतदारसंघातून भाजपचे सुनील कांबळे, कसबा मतदारसंघातून भाजपचे हेमंत रासने, अकोले मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे किरण लहामटे, संगमनेर मतदारसंघातून शिवसेनेचे अमोल खताळ, शिर्डी मतदारसंघातून भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील, कोपरगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आशुतोष काळे, श्रीरामपूर मतदारसंघातून काँग्रेसचे हेमंत ओगळे, नेवासा मतदारसंघातून शिवसेनेचे विठ्ठल लंघे, शेवगाव मतदारसंघातून भाजपच्या मोनिका राजळे, राहुरी मतदारसंघातून भाजपचे शिवाजी कार्डिले, पारनेर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे काशीनाथ दाते, अहमदनगर शहर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे संग्राम जगताप, श्रीगोंदा मतदारसंघातून भाजपचे बबनराव पाचपुते, कर्जत जामखेड मतदारसंघातून राष्ट्रवादीचे रोहित पवार, गेवराई मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयसिंह पंडित, माजलगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंके, बीड मतदारसंघातून राष्ट्रवादीचे संदीप क्षीरसागर, आष्टी मतदारसंघातून भाजपचे सुरेश धस, केज मतदारसंघातून भाजपच्या नमिता मुंदडा, परळी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे, लातूर ग्रामीण मतदारसंघातून भाजपचे रमेश कराड, लातूर शहर मतदारसंघातून काँग्रेसचे अमित देशमुख, अहमदपूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबासाहेब पाटील, उदगीर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय बनसोडे, निलंगा मतदारसंघातून भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर, औसा मतदारसंघातून भाजपचे अभिमन्यू पवार, उमरगा मतदारसंघातून शिवसेनेचे प्रवीण स्वामी, तुळजापूर मतदारसंघातून भाजपचे राणा जगजितसिंह पाटील, उस्मानाबाद मतदारसंघातून शिवसेनेचे कैलास पाटील, परांडा मतदारसंघातून शिवसेनेचे तानाजी सावंत, करमाळा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे नारायण पाटील, माढा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे अभिजित पाटील, बार्शी मतदारसंघातून शिवसेनेचे दिलीप सोपल, मोहोळ मतदारसंघातून राष्ट्रवादीचे राजू खरे, सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून भाजपचे विजय देशमुख, सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून भाजपचे देवेंद्र कोठे, अक्कलकोट मतदारसंघातून भाजपचे सचिन कल्याण शेट्टी, सोलापूर दक्षिण मतदारसंघातून भाजपचे सुभाष देशमुख, पंढरपूर मतदारसंघातून भाजपचे समाधान आवताडे, सांगोला मतदारसंघातून अपक्ष बाबासाहेब देशमुख, माळशिरस मतदारसंघातून राष्ट्रवादीचे उत्तम जानकर, फलटण मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिन पाटील, वाई मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद जाधव, कोरेगाव मतदारसंघातून शिवसेनेचे महेश शिंदे, माण मतदारसंघातून भाजपचे जयकुमार गोरे, कराड उत्तर मतदारसंघातून भाजपचे मनोज घोरपडे, कराड दक्षिण मतदारसंघातून भाजपचे अतुल भोसले, पाटण मतदारसंघातून शिवसेनेचे शंभूराज देसाई, सातारा मतदारसंघातून भाजपचे शिवेंद्रराजे भोसले, दापोली मतदारसंघातून शिवसेनेचे योगेश कदम, गुहागर मतदारसंघातून शिवसेनेचे भास्कर जाधव, चिपळूण मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर निकम, रत्नागिरी मतदारसंघातून शिवसेनेचे उदय सामंत, राजापूर मतदारसंघातून शिवसेनेचे किरण सामंत, कणकवली मतदारसंघातून भाजपचे नितेश राणे, कुडाळ मतदारसंघातून शिवसेनेचे निलेश राणे, सावंतवाडी मतदारसंघातून शिवसेनेचे दीपक केसरकर, चंदगड मतदारसंघातून अपक्ष शिवाजी पाटील, राधानगरी मतदारसंघातून शिवसेनेचे प्रकाश आबिटकर, कागल मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ, कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून भाजपचे अमल महाडिक, करवीर मतदारसंघातून शिवसेनेचे चंद्रदीप नरके, कोल्हापूर उत्तर मतदारसंघातून शिवसेनेचे राजेश क्षीरसागर, शाहूवाडी मतदारसंघातून जनसुराज्याचे विनय कोरे, हातकणंगले मतदारसंघातून शिवसेनेचे अशोकराव माने, इचलकरंजी मतदारसंघातून भाजपचे राहुल आवाडे, शिरोळ मतदारसंघातून राजर्षी शाहू विकास आघाडीचे राजेंद्र पाटील, मिरज मतदारसंघातून भाजपचे सुरेश खाडे, सांगली मतदारसंघातून भाजपचे सुधीर गाडगीळ, इस्लामपूर मतदारसंघातून राष्ट्रवादीचे जयंत पाटील, शिराळा मतदारसंघातून भाजपचे सत्यजित देसाई, पलूस कडेगाव मतदारसंघातून काँग्रेसचे विश्वजित कदम, खानापूर मतदारसंघातून शिवसेनेचे सुहास बाबर, तासगाव मतदारसंघातून राष्ट्रवादीचे रोहित पाटील, जत मतदारसंघातून भाजपचे गोपीचंद पडळकर.